लोकांनी छत्री वाटून दिलेली आहे आम्ही उन्हात पावसात बसतो याचा विचार त्यांनी केलेला आहे आमची आमची खूपच गैरसोय होत, होत होती पावसात भिजायला होत होतं त्यामुळे सगळ्यांना त्यांनी माफून मिटून सगळ्यांची नावं घेऊन योग्य रीतीने भांडण तंटण न करता छत्रे वाटप केलेले आहे त्यामुळे आम्ही सर्व त्यांचे भरपूर आभारी आहोत आम्ही वेंगुर्ला हे ओडकोल रेतोरा आडेली तेंडोली भाजी रिका भाजी असतो आम्हाला खूप पाण्याचा त्यामुळे आता आमची सोय त्यांनी चांगल्या रीतीने पार पाडलेली आहे त्याबद्दल आम्ही आभारी आहोत आज या ठिकाणी वेंगुर्ला शहरामध्ये आणि वेंगुर्ला ते पंचक्रोशी मध्ये खूप आगळ्या वेगळा कार्यक्रम आज सर्व मंडळींकडनं सुरुवात करण्यात आला आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि सन्माननीय आपल्या या मतदारसंघाचे शिल्पकार रवींद्रजी चव्हाण साहेब सन्माननीय राणेसाहेब यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम असे राबवले जातील परंतु काही शेतक काही आपले मोलमजुरी करणारी मंडळी आहेत काही जणांना मिळाले नसतील त्यांना सुद्धा सन्माननीय देसाई साहेब आणि त्यांची पूर्ण भाजपची टीम आमची संपूर्ण सर्वांना पोच करतील नियोजन करतील मला वाटतं जिल्ह्यामध्ये एक नंबरचा मतदारसंघ हा वेंगुर्ला आहे आणि वेंगुर्ल्या ती सगळी मंडळी आमची तळागाळात आलेले सगळे कार्यकर्ते आणि ज्यांना जी माणसं रस्त्यावर जमिनीवर आणि बाजारपेठेमध्ये बसतात यांच्याकडे केव्हा काही पाहिलं जात नाही एक सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी वेगळा उपक्रम आमच्यासारख्या के लोकांनी केला आहे त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी कारण एखाद्याला नाही मिळालं तर नाराज होऊ नये देसाई साहेब आणि त्यांची टीम नक्कीच त्यांना पोच करतील याची व्यवस्था आम्ही करू परंतु असे आगळेवेगळे कार्यक्रम विशाल परब म्हणा मना म्हणा राणेसाहेब म्हणा देसाई साहेब म्हणा सगळी मंडळी आम्ही तुमची आहोत तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो आज कोणतंही इलेक्शन नाही काही नाही परंतु एक प्रेम आहे तुमच्याबद्दल आम्ही हा प्रोग्राम मागच्या सहा महिन्यापरापूर्वी देसाई साहेबांनी सगळ्या मुलांनी नियोजन केलं होतं ते आज आम्ही सत्यात उतरवलंय त्यामुळे आपण सर्वांनी असाच आशीर्वाद ठेवावा आणि या बाजारपेठेमध्ये भविष्यामध्ये जे काय असेल ते आपण सर्वांनी आमचं कार्यालय या ठिकाणी केव्हाही आम्हाला भेट द्यावी ज्याचा प्रश्न असेल तो सोडवला जाईल एवढे